जय जिजाऊ, जय शिवराय. आणि मी जयश्री. आणि जयश्री कुठं उभी दिसते? पाठीमागं काय आहेत कोणाला माहिती बरं? हे काय म्हणतात त्याला? जिकडं बघा तिकडं. आणि इकडच्या साईडनं मी म्हणत असते की नेहमी आमच्याकडं दोन वावरात डिस्टन्स म्हणजे एकच वरम, बंधारा नसतोच, कारण इकडं शेती खूप कमी आहे. आणि बघू शकता तुम्ही, एक नंबर शेती आहे की नाही. आणि ह्या चांगल्या वातावरणात आज मी काय करते, काहीतरी काम असणारच आहे, तसं आपलं राहतच नाही. तर चला जाऊया.
तर तुम्ही बघू शकता कांद्याचे बी म्हणजे हे टोंगळे खूप सुंदर आलेत आणि यालाच जोडीला बाजूला गहू पण आहेत, तोही आता हुरडा त्याचा संपून गेला आहेत आणि आता वाळायला पण सुरू झाले, बरेच गहू वाळलेत पण आहे. हार्वेस्टिंग मशीन पण आता येतीलच गावामध्ये, पण आपल्याला उन्हाळी मेथी करायची आहे. पाणी खूप कमी झालं आहेत आता, पहिल्यासारखं नाही राहिलं आहेत, त्यामुळं सकाळी सकाळी भरणं चांगलं गरजेचं आहे. 8:30 वाजलेत आता, पण सगळीकडं इतकं ऊन झालं आहेत की बस. आणि आता मेथीची भाजी येते आणि हिला पाणी भरायचं काम आता सुरू झालं.
कोणीकडे ए.
आणि इतक्या लवकर लवकर वाळत आहेत की काय सांगावं. आणि आपल्याकडे शेततळं आहे, पण अजून ह्या पाण्याचा वापर आपण केलेला नाही आहे, पण लवकरच करावं लागणार आहे असं चिन्ह दिसतंय, कारण उपसा तर कधीचा होत होता, पण आता पाणी पण जास्त घ्यायला लागली जमीन, तर होत नाही. आणि दुपारचं तर पाणी चालतच नाही, त्यामुळं दुपारी नाही भरत पाणी. आणि दिवसाचा आठवडा असल्यामुळं लाईटचा तर आता जमतंय.
बाहेर.
पण हे वावर आहे ना आमचं, आमट्या आंब्याचं वावर आहे तिकडं, म्हणजे इथं आंबट आंबा होता एक मोठा, तो नाही आहे आता, पण तरीच शेताचं नाव पडलं.
ह्या वावरात वाळू कमी आहे.
तुमच्याकडं पण असेल बघा, बऱ्याच जणांकडं शेताचे नावं असतात.
हम्म.
आमचा हा आमट्या आंब्याचं, तिकडं याचा, असं भरपूर ठिकाणी. तर इथली माती आहे ना थोडी जास्त आहेत आणि वाळू कमी आहेत, खडं दगड आहेत जास्तीचे, पण खालच्या वावरात वाळूच वाळू आहे.
एकदम छानपैकी आपलं पाणी भरायचं काम सुरू होतं मेथीला, पण त्याच्यात काहीतरी कचरा अडकला वाटतंय. तिकडे योगी चाललात बघायला आता. तोपर्यंत आपण शेततळं बघूया. आणि पाणी कसं बारीक झालं बघा, दोन मोटरा चालू होत्या आधी, पण एकाच दांडाने तरी पण पाणी कमी येत आहे, कारण आमच्या नदीचं पाणी संपलं की आमचा कार्यक्रम आटापला. पण आता असंच जसं जसं सांगळा घ्यायचं तसं तसं पाणी भरायचं थोडं थोडं. आणि सकाळी जर भरलं तर वावर <laughs> पाणी कमी घेतं आणि चांगलं असतं, म्हणून सकाळीच भरायचं काम सुरू आहे. तर तो येईपर्यंत आपण शेततळं बघूया. आमची मेथी तर एकदम मस्त आली आहेत. आता उन्हाळा आहेत आणि भाज्या सगळ्यांना एनी टाईम खाऊ वाटतात. तर चला जाऊया शेततळ्याकडं. तो ऊपर जाने के लिए ये गेट है, इसको खोलते हैं अभी फटाक से और ऊपर ही चलते. दोनों जगह से पैक.
वाव, बहुत सुंदर. ये देखो, है ना प्यारा? कितना बड़ा स्विमिंग पूल है, लेकिन मेरे को स्विम
पक्षाचा किलबिलाट, सुंदर शेततळं भरलेले आहेत आणि जे झाड आहेत आजूबाजूला ते त्याच्यामध्ये प्रतिबिंब दिसत आहेत आणि वरती उंचावर असल्यामुळं इथून वाळायला तिकडं गहू, इकडं मेथी आणि बाकीचंही सुंदर रान दिसतंय. तर हे सगळं दृश्य आपल्याला थोड्या दिवसाच बघणार आहेत, कारण आता उन्हाळा असा भरभर कडक होईल की सगळे वावरं खाली होईल आणि जिकडं तिकडं ढेकळं ढेकळं दिसतील. पण ह्या शेततळ्यामुळं आपल्याकडं हिरवं थोडंफार राहणार आहेत.
तर इथं बसून छान वाटतंय, उभ्याने डोळे गरगरताय म्हणून खाली बसून घेतलंय. आणि मी जास्त इकडे येत नसते, मला खूप आवडतं पण तरी येत नाही, कारण मला ना पाण्याची भीती वाटते. तर आपली मोटर चालू झालेली वाटतं, बारं भरायचं द्यायचं आहेत आता, तर चला जाऊया, कारण आता पाण्याचं खूप महत्त्व आहे. थोडं थोडं पाणी जमवा साचवा लागते, त्याच्यासाठी आपण बारं देऊया पहिले.
तर आम्हाला वाटलं आधी लाईट गेली काय, पण लाईट नव्हती गेली, पाणी संपत आलंय आणि फुटबॉलमध्ये कचरं पण अडकलंय, तर त्याला पण मोटरवर वरूनच काढावं लागेल. तात्पुरता झटका मारून चालू बंद करून ती चालू केली आणि 2 मोटरा चालू आहेत त्यावेळेस दांडाला इतकं पाणी येत. आणि इकडचं मी म्हटलं ना माती पण अशी बेकार आहे ना, बारा दबत नाही लवकर इकडं, कारण ही माती आहे ना वाहून जाणारी आहेत, वाळू असली तर घट्ट बसते आणि इथं तुम्ही चप्पलही घालू शकत नाही, असं वावर येते. पण खूप चांगलं पिकतं, हमीचं पीक नक्की निघतं. आणि आता मी बारं बंद करते. आणि ह्याच गोष्टी आपण ज्या आता म्हटलं ना की शेततळ्याचा वापर, पण जोपर्यंत आपण हे पाणी चाललंय तोपर्यंत हे चालू देऊया, कारण जूनमध्ये पाऊस जरी पडतो म्हणला तर जूनमध्ये नाही येत, तो जुलैमध्येच येतो. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, एक तर जमीनही खूप तापलेली असते, ऊनही खूप असतं आणि थोडंफार पाणी भरायचं म्हटलं तर ते झिरपून जातं. ठिबक वगैरेचा वापर छान असतो, पण आमच्याकडे जास्त होत नाही, कारण खडकाळ जमीन असल्यामुळे त्याला असं पाणी द्यावं लागतं, त्यावेळेस ते चांगलं पीक येतं. आणि ही मेथी जेव्हा टाकतो ना आम्ही तर ती 21 ते 25 दिवसापर्यंत संपून जाते आणि त्यानंतर पुन्हा वावर खाली होतो आणि आपल्याला परत काहीतरी करण्यासाठी पाणी पाहिजे असतं, पाणी आवश्यक होतं, म्हणून आम्ही शेततळं मागच्या वर्षीच बनवलं, नाहीतर आता खूप फजिती झाली असती. आणि इथं आम्ही आंबे पण लावलेले आहेत बाबा, 180 आंबे लावलेले आहेत, तर ते केसर आंबा आहेत सगळ्याच्या सगळा. आता उन्हाळ्यात मात्र त्याला वाचवावं लागेल, नाही तर सगळ्या बकऱ्या येऊन जाऊन खातील त्याला. आणि आता बारं देत देत आम्ही लास्ट कडेला गेलो आहेत, कारण वडा काय ढाळ आहे इकडं, सगळं पाणी गडागडा तिकडंच
तिथून बाजूला येस. आलं इकडं सगळं.
कधी येते?
जातं. इकडच्याला थोडंच असल्यामुळं
किती देत?
हम्म.
कमी प्रॉब्लेम होतो.
किती देतोय?
आणि असं करत करत आमचं काम आता शिगेला पोहोचलेलं आहे.
दे इकडं.
त्या वावरात पाणी भरायला फजितीच असते. एकतर बारं दबत नाही आणि पाणी नीट चालत नाही, कारण वर खाली त्याला किती वेळा ओढलंय वावर, पण तरी असंच होतं ते. तरी ह्या वर्षी उन्हाळ्यात त्याला परत एकदा लेवल करावंच लागणार आहे, कारण बऱ्याच ठिकाणी पाणी जातच नाही आहे आणि काही ठिकाणी असं लगेच पळत आहे. तिकडं बराच न गेल्यामुळं मेथी बघा तिकडून कोपऱ्यामध्ये उगलेलीच नाही आहे, कारण पाणीच पोहोचत नाही तिथपर्यंत.
दे पलीकडं.
हा, हे पुढं उभं कर.
हम्म.
हा, लाईट गेली, तू बंद कर. असा आमचा धुमाकूळ सुरू होता. कधी लाईट गेली तर कधी फुटबॉलमध्ये कचरा अडकला, त्याला मोटरला वर ओढून ते काढणंच आहे, साफ करणंच आहे. आता दोन मोटरी होत्या, एकीचं पाणी उपसलंय, आता हळूहळू चालणार. आता हे थोडंच राहिलंय, पण हे खूप टाईम घेणार. आणि इकडंच आमचं फटाफट झालं, दोन मोटरा चालू होत्या आणि पटपट पटपट संपलं. तर अशी धावपळ मजा मस्ती चालू असती आणि कामाला आनंदाने केलं तर ते काम काम वाटत नाही, थकवा जाणवत नाही, बरोबर आहे की नाही? तर आजचा व्हिडिओ इथंच थांबूया, परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.